कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आपले सरकार महायुतीचे सरकार या योजनेअंतर्गत विविध शासकीय व्यक्तिगत योजना लाभार्थी मेळावा आणि डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचलित दिव्यांग पुनर्वसन केंद्र अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत शासनाकडून 3000 रुपये सहाय्यक साधनांसाठी आर्थिक मदत नोंदणी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. महाविकास आघाडी सरकारचं केवळ बदल्यांमध्ये पैसे कमावण्यावर लक्ष होतं. महाविकास आघाडी सरकारच्या काही मंत्र्यांनी बदल्यांचं रेट कार्ड छापलं होतं. तहसीलदार, प्रांताधिकारी तसेच इतर कर्मचाऱ्यांच्या बदलीसाठी रेट कार्डनुसार त्यांचे खाजगी सचिव वसुली करायचे. त्यांची नार्को टेस्ट करण्याची गरज आहे. सज्जनाचा आव आणायचा आणि टेबलाखालून पैसे घ्यायचे, अशी टीका माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचं नाव न घेता आजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी केली आहे.
प्रक्रिया जर व्यवस्थित राबवलेली नसती तर कदाचित हा कार्यक्रम झाला नसता. आपण अनेक योजना आणतो, पण ती प्रभावी अंमलबजावणी करण्याचं जे दायित्व आहे त्या त्या भागातील थेट आमच्या तलाठ्यांपासून ग्रामसेवकापासून थेट जिल्हाधिकाऱ्यापर्यंत त्याची एक अंमलबजावणी जर प्रभावी झाली तर मग खऱ्या अर्थानं शासनाच्या योजनेचा लाभ आपल्याला शेवटच्या माणसाला देता येईल. आपलं सरकार जे आहे हे जनतेच्या मनातलं सरकार आहे. आपण तर आता महसूल पंधरवड्याबरोबर पशुसंवर्धन पंधरवडा सुरू केला आपण, की शेतकऱ्यापर्यंत जाणं, त्याची पशुधनाची निगा करणं, त्यासाठी आवश्यक ते त्याचेसुद्धा सर्व जसे माणसांचे सर्व नशिबर होतात ना, तसे यांचेसुद्धा घ्यायला सांगितलं तुम्ही. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याला खर्च परवडत नाही, महागडे औषध आहेत. या पंधरवड्यामध्ये सगळ्या आमच्या शेतकरी बांधवांचं पशु संदर्भामध्ये जे जे आहेत अडचणी आहेत, औषध उपचार आहेत, शस्त्रक्रिया आहेत, त्या आता मोफत करण्याची सूचना आपण दिलेल्या आहेत. पुढे शेतकऱ्याला त्याची तोशीच लागणार नाही. आणि मी काल सांगितलं नगरच्या अहिल्यानगरच्या पत्रकारांना की ह्या तलाठी भरतीमध्ये जर कुठे गैरव्यवहार झाला असेल, साईबाबाच्या समाधीवर आपण सगळे जमू. एक तर मी हात ठेवतो, गैरव्यवहार सिद्ध झाला तर राजकारण सोडून देईन, तुमची सोडण्याची तयारी का मला जर विचारायचं म्हणजे बोगस आरोप करायचे, सत्ता गेल्याचं एवढे वैफल्य काय आहे?
कारण त्यांच्या काळामध्ये जे घडलं नाही. आज तुमच्या तालुक्यामध्ये संगमनेरच्या 2500 एकर शेतकऱ्यांच्या जमिनीचा खराबा होता. आम्हाला हिंगे साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज त्या सगळ्या 24 शेतकऱ्यांचा खराबा नाव काढून तो तुमच्या नावावर करून दिलेला आहे. काय घडलं नाही यापूर्वी? मुख्यमंत्री लाडकी बहीण बरोबर मुख्यमंत्री वयोश्री योजना, त्याचं आज आपण रजिस्ट्रेशन केलं आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे. 70च्या पुढे गेलेल्या लोकांना 23 प्रकारच्या तीर्थक्षेत्रामध्ये जायची व्यवस्था केली आपण. 100% शासकीय अनुदानावर आहे, कुठे पैसे तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. आज 50% महिलांचा GST प्रवास मोफत केला आहे आपण. पण त्याचबरोबरीनं दोन महत्त्वाचे निर्णय आपण आणखीन केले की शेतकऱ्यांचं वीज बिल 100% आपण माफ केलं. यापूर्वी जे थकवलं होतं ते माफ केलेलं आहे आणि पुढचं बिल माफ होणार आहे, पुढचं बिल येणारच नाही, माफ करण्याचा प्रश्न नाही. फक्त आता लोकांची मागणी आहे की विद्युत पुरवठा 12 तास व्हावा, 16 तास व्हावा, त्यासाठी एक मोठी योजना आपण हातामध्ये घेतलेली आहे. म्हणजे सौर ऊर्जावर सौर चालणारे जे पंप आहेत, सौर ऊर्जेवर चालणारे जे फीडर आहेत, हे सगळं दिल्यानंतर मला वाटतं त्याची एवढी मोठी उपलब्धी होणार आहे. आपला प्रयत्न आहे की या सगळ्या सौर ऊर्जा पंप जे आहेत ते तातडीनं किमान आपल्या भागात तरी उपलब्ध करावेत, म्हणजे लोकांना MECवर अवलंबून राहायची गरज नाही. मागच्या काही मंत्र्यांनी काही रेड कार्ड छापले होते मागच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये, तहसीलदारच्या बदल एवढे पैसे, प्रांताची बदली करतो एवढे पैसे. खरं म्हणजे त्यांचे जे खाजगी सचिव आहेत, जे त्यांचं काम पाहत होते बदल्यांचं, जे 2-3 अधिकारी, खरं म्हणजे त्यांची नार्को टेस्ट करण्याची गरज आहे. त्यांच्या नार्को टेस्ट केली की समोर नेमके सत्य काय हे लोकांसमोर आल्याशिवाय राहणार नाही. फक्त सज्जनाचा आणि आव आणायचा, मात्र त्या या सगळ्याच्या चेहऱ्याखाली दडलं काय हे लोकांना केव्हा तरी सत्य बाहेर आलं पाहिजे. त्यामुळे राज्याचा महसूल मंत्री म्हणून मी आपल्याला सांगतोय की या सरकारमध्ये भ्रष्टाचाराला थारा नाही. आज तुमचे सगळे दाखले आपण देतोय, सगळ्यांना लाभ देतोय. एका निवडून सांगा की आमच्याकडून पैसे घेतले. शरद पवार कालच मुख्यमंत्र्यांना भेटले, तर त्यांना माहिती आहे की या सरकारशिवाय आम्हाला पर्याय नाही. तेव्हा आतून त्यांचं काम चाललंय, आतून हातमिळवणी करायचं दिसतंय मला, खरं खोटं माहीत नाही. आणि काँग्रेसमध्ये विचारू नका, इतके मुख्यमंत्री लागले ते जाहीर केले प्रत्येकाने, मी मुख्यमंत्री, मी ते मुंगेरीलाल की हरी स्वप्ने होते ना, काही हसीन स्वप्ने, तर प्रत्येकाला मुख्यमंत्री स्वप्न पडायला लागलेले. पण मला त्या सगळ्यांना सांगायचं, चिंता करू नका, 2024 या विधानसभेनंतर महायुतीत सरकार सत्तेमध्ये येईल, महायुतीचा मुख्यमंत्री होईल.
आमच्या बहिणी आम्हाला सोडणार नाही ही आम्हाला कल्पना आहे. आमची लाडके भाऊ आम्हाला सोडणार नाही याची आम्हाला कल्पना आहे. की आज मला समाधानी मगाशी आता अधिकाऱ्याशी मी बोलत होतो की आज भंडारदरा भरलं आहे, निळवंडा भरलं आहे, आता 25,000 क्युसेक्सनी पाणी सोडलं आहे. आता आपल्याला सतर्कतेचा इशारा द्यावा लागला. नदी काठच्या गावाच्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे माऊली. म्हणून हे आता पाणी सुटलंय आणि पुढच्या 2 दिवसामध्ये निळवंड्याच्या दोन्ही कालव्याला पाणी सोडण्याची आपण कार्यवाही करतो. आता पाणी आता काढलंय, तो थोडा तुला तोंडाला थोडंसं काम राहिलेलं आहे काका टाकायचं, ते 2 दिवस पूर्ण होईल. आणि मी तुम्हाला खात्री तिसऱ्या दिवशी आजपासून निळवंड्याच्या उजव्या आणि डाव्या कालव्यामध्ये 100% पाणी मी त्या ठिकाणी गावाला असतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत संगमनेर तालुक्यातून 88,885 अर्ज दाखल झालेत. तर मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन अशा अनेक योजनांचं काम निरंतर सुरू आहे. मागील आठवड्यामध्ये श्रावणबाळ योजनेअंतर्गत 1000 प्रकरणं मंजूर झाली आहेत.
व्यक्तिगत लाभार्थी मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी कालपासून सतत पाऊस असताना देखील आज बहुसंख्येने हजर झालेला आहात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. हा एक योगायोग आहे की माननीय मंत्री महोदयांनी महसूल मंत्री पदाची सूत्र घेतल्यानंतर महसूल प्रशासनामध्ये जी लोकाभिमुखता आणलेली आहे, यानुसार सुरुवातीला फक्त आम्ही महसूल विभागामध्ये महसूल दिन साजरा करायचो 1 ऑगस्टला. मागच्या वर्षीपासून महसूल सप्ताह त्या ठिकाणी सुरू झाला आणि लोकांना वेगवेगळ्या शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा या अनुषंगाने 7 दिवस कार्यक्रम राबवले गेले. आणि यावर्षी शासनाने ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन योजना नागरिकांसाठी आणलेल्या आहेत ह्या व्यवस्थितरित्या लोकांपर्यंत पोचाव्यात, लोकांना माहीत व्हाव्यात, यासाठी महसूल पंधरवाडा या ठिकाणी आयोजित केला जातो आहे. या महसूल पंधरवड्यातला आजचा चौथा दिवस आहे आणि या दिवशी हा सर्व लाभार्थींचा मेळावा सगळे शासकीय विभागांचा या ठिकाणी होत आहे. सर, खरं तर आपण हा पंधरवडा राबवत असताना ज्या शासनाच्या फ्लॅगशिप 4-5 योजना आहेत या याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी आहे यामध्ये आपल्या तालुक्यातून आतापर्यंत 88,585 लाभार्थींनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. उर्वरित फॉर्म भरण्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे ज्या महिला आहेत त्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे त्यांना ही योजना आहे आणि आपल्याकडे जवळजवळ 88,500 लोकांनी याच्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत. मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना आहे, यामध्ये पण युवकांना आपण त्या ठिकाणी माहिती देत आहोत की ज्यांचं शिक्षण झालेलं आहे पण तो कोणता रोजगार नाही, स्वयंरोजगारांच्या संधी मिळाव्यात यासाठी वेगवेगळ्या कंपन्या असतील, इंडस्ट्री असतील किंवा सरकारी कार्यालय यामध्ये 6 महिने त्यांना काम करण्याची संधी मिळेल.
कौशल्य शिकून घेता येतील आणि हे शिकत असताना त्यांना शासन मानधन सुद्धा त्या ठिकाणी देत आहे.
म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे का त्र्यंबकजी डेंगळे म्हणजे पेशव्यांचे शेवटचे कारभारी आणि ह्या मातीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांचं आतापर्यंत अनेक लोक येऊन गेले, अनेकांनी घोषणा वेगवेगळ्या केल्या. इथं तर उद्घाटनाला साहेब त्यांचं स्मारक व्हावा म्हणून काही बहादर इथं येऊन 10-10 लाख रुपये आम्ही देतो म्हणून उद्घाटन करून गेले, पण काहीच झालेलं नाही, कुठं जागा आलेली नाही, काहीच नाही. आजही निधी मंजुरी असं म्हणतात. माझी ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला विनंती साहेब, करते धरते तुम्ही सर्व आहे, आमच्या कुठल्याही काम असेल तर तुम्ही सोडून तुम्ही आमचे मायबाप आहात. तर ते त्र्यंबकीचे स्मारकाचं कामाचं कशा पद्धतीने करायचं आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहे, ते एक आपल्या सर्वांच्या वतीनं मार्गी लागलं.
संगमनेर तालुक्यातील पीक विमा योजनेअंतर्गत 84,930 शेतकऱ्यांच्या नावे पीक विम्याचे 128 कोटी रुपये जमा केलेत. तर दूध अनुदान अंतर्गत 34,650 शेतकऱ्यांना 20 कोटी 7 लाख रुपयांचं अनुदान जमा झालंय. तर माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या संगमनेरच्या राजहंस दूध संघाला सरकारनं 10 कोटींचं अनुदान दिलंय. विकासाच्या राजकारणामध्ये मी पक्षपात करत नाही, विकासात राजकारण आणायचं नाही, असं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय. तर याप्रसंगी अमोल खताळ, प्रवरा बँकेचे व्हाईस चेअरमन मच्छिंद्र थेटे, संचालक माधवराव गायकवाड, बापूसाहेब गायकवाड, बबनराव काळे, ॲडव्होकेट पोपट वाणी, DYSP Somnath Waghchaure, संगमनेरचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे, तहसीलदार धीरज मांजरे, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, पंचायत समितीचे माजी सदस्य दीपाली डेंगळे, विनायक बालोटे, भाऊसाहेब जऱ्हाड, कामगार पोलीस पाटील दिलीप डेंगळे, भारत गीते, विजयराव डेंगळे यांसह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवरा बँकेचे संचालक माधवराव गायकवाड होते. तर सूत्रसंचालन दीपक डेंगळे यांनी करून सर्वांचे आभार सुरेश डेंगळे यांनी मानले. Vaibhav Tajne, C news Marathi, Nimgaon Jali.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.